आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सारा जीवन अवघच बदलला, याचा भाग 11वा. अनुभव क्रमांक 8वा. कानावर कुत्र्याचं भुंकणं यावं तर कधी बेडकाचं डराव डराव कानावर पडावं, कधी चिमणीची चिवचिव तर कधी टिटवीची टिवटिव कानी यावी आणि साळुंकी मंजुळ बोलतसे वाणी बोलविता धनी वेगळाची, या वचनाची त्यांना आठवण व्हावी. लोक काही म्हणोत, आप्पांनी त्यांचं वर्णन आत्मानुभवानंच केलं आहे. या साक्या उद्धृत करतो. भू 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 भुंकते श्वानते छे छे प्यारे राम, डराव डराव बेडूक ओरडे छेरे आत्माराम. चिव चिव गाते चिमणी छे छे माझा प्यारे राम, टिटीव टिटीव टिव टिटीव छेरे माझा आत्माराम. किती भावमधुर आणि ललित मधुर काव्य आहे. अनुभव 9वा. षड्रिपूंचं सामर्थ्य आता किती कुचकामी झालं आहे याचं वर्णन 117 ते 120 या 4 साक्यात केलं आहे. वारंवार चोरटे वार करण्याचा प्रयत्न करूनही षड्रिपूंचं काही चालत नाही, कारण त्याच्यापेक्षा माझ्या सोहम तलवारीची तीक्ष्ण धार त्यांना दिसताच ते हतबल होतात. मला त्यांच्याबरोबर लढावंसुद्धा लागत नाही. जीवनमुक्ताचं हे सहज कौतुक आहे. षड्रिपूंना पाहून जीवनमुक्त उलट ब्रह्मानंदानं नाचू लागतो, कारण त्यानं विश्वाच्या मुळाचा ठाव घेतलेला असतो. जिथं आपली जीवनमुक्तावस्था आप्पांनी सहज सूचित केली आहे, षड्रिपूंची जर आपल्याला भीती वाटत नाही तर षड्रिपूंनी तरी आपल्याला का भ्यावं? त्यांच्याबद्दलही दयाबुद्धी मग स्वाभाविकच उत्पन्न झाली. म्हणून षड्रिपूंना आश्वासन देत आहेत, षड्रिपूनो, मला तुम्ही शत्रू समजून खवळू नका. बाळानो, या, जवळ या, खुशाल खेळा, खिदळा बरं.
तुम्ही नसता तर संतांना जगात किंमतच राहिली नसती. तुम्हाला आम्ही शत्रू समजत नाही. तुम्ही आमचे सहाय्यक मित्रच आहात. या, आमच्या अंगावर खुशाल धावून या. क्रोध येण्यासारखे कितीही महान प्रसंग गुदरले तरी जीवनमुक्ताला त्याची झळ पोहोचत नाही आणि हीच त्याच्या साधुत्वाची खूण आहे, हे इथं स्वानुभवानं वर्णन केलंय. अनुभव 10वा. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू वैसे. या तुकारामांच्या वचनाप्रमाणेच स्वतःचा अनुभवही दोन साक्यात वर्णन केलाय. त्या अर्थसुलभ असल्यामुळे त्या जशाच्या तशाच देत आहे. कोमल अंतःकरण आमुचे जणू फुलाहुनी फूल, परिवज्राहुनी कठीण लागता मोहाची चाहूला. निजमाते सारिखी लेखितो सदा पारखी देखा, असो कुणी सुंदरा अप्सरा तू शूर्पणखा. आपल्या शिलाविषयी हा केवढा दांडगा आत्मविश्वास. तुकाराम महाराजांना एक स्त्री भुलवण्यासाठी आली असता त्यांनी तिला असंच उत्तर दिलं होतं. पराविया नारी रखुमाई समान, हे गेले नेमून ठाईचेची. केवढा जीवनाचा उच्च आदर्श संतांनी निर्माण केलाय. अनुभव 11वा. आपण जीवनमुक्त झाल्याचं वर्णन करताना आपल्या नसानसातून संतांचं अस्सल रक्त नाचत असल्याचा संत कुलाभिमान व्यक्त केला आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.